हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे रविवार म्हणजेच संडे. तर म्हटलं चला आज थोडीशी क्लिनिंग करून घेऊया, कारण खूप दिवस झाले फ्रीजची क्लिनिंग केली नव्हती. मग ते आज मी क्लिनिंग करणार आहे. आता थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल आज मी फ्रीजची क्लिनिंग करणार आहे, तरीसुद्धा सांगते. तर खूप दिवस झालं वरवरची क्लिनिंग व्हायची, मात्र खूप पूर्णपणे क्लिनिंग काही केली नव्हती. म्हटलं चला ते आज करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर कशी करते क्लिनिंग किंवा माझा फ्रीज कोणत्या कंपनीचा आहे, कितीचा घेतला आहे, सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. जर तुम्ही घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याची माहितीसुद्धा भेटेल. ठीक आहे. तर आज फ्रीजची क्लिनिंग, त्याचबरोबर किचनची थोडीशी क्लिनिंग करणार आहे, कारण आज संडे आहे, त्याचबरोबर आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन करावं हे पण माझं नियोजन सुरू आहे. ठीक आहे, तर चला मग.
तर आज संडे होता त्यामुळे म्हटलं चला आज क्लिनिंग करून घेते. वर तर फ्रीज चकचकीत दिसतोय, मात्र आतमध्ये खूप पसारा झाला आहे. आता काय झालं, मी आता गावी जाणार आहे. तुम्हाला एखाद्या दोन व्हिडिओमध्ये समजलंच असेल, माझं फॅमिली फंक्शन आहे, त्यासाठी म्हटलं चला आता फ्रीज क्लीन करून घेते. आणि तसं बघायला गेलं तर आज संडे पण होता, थोडासा छोटा मोठा भाजीपाला म्हणजे थोडंसंच भाजीपाला आणायचा होता, कारण गावाला जाणार आहे, गावावरून मी बराचसाच भाजीपाला आणणार आहे, त्यामुळे इथे काही जास्त घेत नाही आहे. म्हणून म्हटलं साफ करून घेते, क्लीन करून घेते, कारण आता पाऊस उघडलेला आहे आणि आता ऊन पण पडलं आहे, त्यामुळे आता थोडासा फ्रीज साफ व्हायला मदत होते. पावसाळ्यात थोडीशी आजूबाजूला म्हणजे फ्रीजच्या टोपणाला किंवा दरवाजाला वगैरे थोडीशी क्लिनिंग म्हणजे असे बुरशी आल्यासारखं वगैरे होतं. म्हटलं चला सगळंच काही क्लीन करून घेते, त्यासाठी मग फ्रीज वगैरे फ्रीजमधलं साहित्य काढलं. आता बरेच जण तुम्ही म्हणसाल की तुझ्या फ्रीजमध्ये काहीच सामान नाही वगैरे वगैरे, तर मी जितकं आम्ही हम दो हमारे दो अशी छोटीशी फॅमिली आम्ही मुंबईला राहतो, त्यामुळे खूप काही त्याच्यामध्ये सामान घेत नाही. जितकं लागतं तितकंच आणतो, थोडकंच आणतो, थोडकं लागलं तरी जाऊन लगे खाली आणतो. त्यामुळे भरपूर साहित्य गोळा करून ठेवायचे किंवा भरपूर सामान गोळा करायची अजिबात गरज नाही किंवा स्टोअर करून ठेवायची, लागेल तसं आणतो. त्यामुळे जास्त काही फ्रीजमध्ये सामान नाही आहे बरं का. आणि वरवरची क्लिनिंग व्हायची, मात्र आतमधून कधी क्लीन जास्त केलं नाही, कारण हा पोरांच्यामुळं गावासनं आले ना, दीपावलीला गावावरून आलते त्यावेळेसच केलं होतं. मग आता महिनाभर झालं काही क्लीन केलंच नव्हतं, वरवरचीच करत होते. म्हटलं आज तरी क्लीन करून घेते. आणि आता गावी जायचं आहे, त्यामुळे हे होतं ना, म्हणजे परत गावावरून आल्यानंतर परत एकदा क्लीन करावीच लागते. मात्र गावी जाऊन येईपर्यंत बुरशी वगैरे येते फ्रीजमध्ये, तसं काही होत नाही. मात्र क्लीन केलं म्हणजे कसं ते सुद्धा फ्रीजसुद्धा मस्त राहतो आणि आपल्याला आणखी थोडा त्याचा सपोर्ट भेटतो किंवा साथ भेटते. तर आता हा फ्रीज घेऊन मला जवळजवळ 5 वर्ष झाले बघा. लग्न झाल्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम पुण्याला होतो ना, त्यावेळेस फ्रीज घेतला आहे.
त्यावेळेस मला जवळजवळ 14,000ला भेटला होता. याची क्वालिटी खूप सुंदर आहे, म्हणजे अजून एकदासुद्धा त्याची काही बिघाड झाली नाही किंवा त्याला दुरुस्त वगैरे करावा लागला नाही. आणि हे मी हा जो स्प्रे आहे हा स्प्रे मी यूज करते फ्रीज साफ करण्यासाठी. आता बरेच किचन क्लीनर वगैरे आलेले आहेत, मात्र मी काय अजून कोणतंही किचन क्लीनर वगैरे घेतलं नाही बरं का. बरेच जण ते वापरत असतील, त्यानुसार साफ करत असतील. प्रत्येकाची परिस्थितीनुसार किंवा प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार प्रत्येकाचं वागणं राहणं सगळं काही वेगवेगळं असतं. मग त्यामुळे मग मी हे स्प्रे वापरते. हा स्प्रे घेऊनसुद्धा जवळजवळ तुम्हाला सांगते महिना दीड महिना झाला आहे, मात्र आता संपत आला आहे. वरवरचे क्लिनिंग करायचे आहे. मात्र हा स्प्रे खरंच खूप छान आहे. एकदा जरी स्प्रे मारून क्लीन केलं ना, अगदी चकाकती कोणतीही वस्तू असू द्या. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळं काय ओला कापडाने म्हणजे कापड ओलं केलं, पाण्यामध्ये बुडवलं, स्प्रे दिला आणि हे जे आहे फ्रीज जो आहे तो साफ करून घेतला. दररोज 8 दिवसातून एकदा फ्रीज साफ झालाच पाहिजे, त्याशिवाय मस्त राहत नाही. मात्र पोरांच्या ह्याच्यातून होतच नाही, लक्षात राहत पण नाही. आणि तसं बघायला गेलं तर मी खूप काही स्टोअर करून ठेवतच नाही, त्यामुळे मग काय खूप घाण पण होत नाही. मात्र म्हटलं चला आता गावी जायचं आहे, त्यामुळे थोडंसं क्लीन करून व्यवस्थित ठेवून घेते. आणि एखादी दोन काय वस्तू बाहेर वगैरे असले तर ती त्यामध्ये स्टोअर करता येते आणि जागा पण फेस होतो, म्हणजे स्पेस पण होते. म्हणताना मग आज क्लीन करायला घेतलं. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे, त्यामुळे संध्याकाळी काहीतरी छोटं मोठं सेलिब्रेशन करायचं असं माझं नियोजन आहे. मात्र आता ते होतं की नाही काय माहिती, कारण पोरं इतकं त्रास देतात ना संडेच्या दिवशी तर खूपच त्रास देतात. कारण खूप त्यांचं दोन पोरांचे खूप धावपळ असते आणि त्यात श्रीजाला थोडीशी सर्दी वगैरे झालेली आहे, तिची तब्येत ठीक नाही आहे. त्यामुळे मग मी पण म्हटले आता काय नियोजन करते काय तर गोडाधोडाचं वगैरे बनवायचं म्हणून. बघू आता काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करेल किंवा न करेल काय माहिती नाही. कारण आत्ता वेळ भेटलाय ना, 1 तास 2 तास खेळली ना पोरं संध्याकाळी इतकं अक्षरशः त्रास देतात की काही सुचतच नाही. आणि मोबाईल शौर्य मोबाईल घेतो, एक तर माझं घेते किंवा श्रीजासुद्धा मोबाईल घेते. आता बरेच जण म्हणतील एवढ्या लहान मुलांना द्यायचं नाही, मात्र त्यांची बघून बघून हाऊस पूर्ण झाल्याशिवाय पण पोरं मोबाईल सोडत नाहीत. असो, तर फ्रीज वगैरे आतमधून वगैरे साफ करून घेतला आणि स्वयंपाक वगैरे आटपून झालेला आहे. फ्रीज वगैरे साफ करून मग भांडी वगैरे धुवून घ्यावी असं माझं नियोजन होतं. आणि हा व्हर्लपूल कंपनीचा फ्रीज आहे बरं का, खूप छान आहे. तुम्हाला कोणाला परचेस करायचं असेल तर नक्की करा. आता बघू शकता अगदी नवीन घेतल्यासारखा स्वच्छ दिसतोय, कारण मी तशी स्वच्छता पण ठेवते, मात्र आतून स्वच्छ राहिलं होतं म्हटलं ते पण तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ पण क्रिएट करावा. आता तुम्हाला माझं ब्लॉगिंग शेअर करते म्हणजे माझं लाईफस्टाईल शेअर करते म्हटल्यानंतर ना सगळं काही तुम्हाला माहिती असायलाच हवं. मग किचन वगैरे सॉरी फ्रीज वगैरे साफ करून घेतला. म्हटलं आता ह्यामधल्या ज्या प्लेट्स असतात ते धुवून घ्याव्यात.
किचन क्लीनरने मी बरेचसेच यूट्यूबवरती म्हणा किंवा इन्स्टावरती व्हिडिओ पाहिले, त्याने खूप साफसफाई होते. मात्र मी अजूनपर्यंत काही मागवलं नाही, मी असं हातानेच साफ करते. तर ते कसं आहे, कुणी वापरलं असेल किंवा किचन क्लीनरचा वापर केला असेल तर मला कमेंट करून सांगा. मग म्हणजे मी पण नंतर 8 दिवसातून एकदा ज्यावेळेस साफसफाई करते ना त्यावेळेस त्यानेच करेन, जेणेकरून हा पण माझा त्रास थोडासा वाचेल. कसं होतंय, बाजार जो किराणा असतो ज्याला जाळी मुशी किडे वगैरे लागतात ना, तसे फ्रीजमध्ये स्टोअर केले ना बरं पडतं. आणि फ्रीज मोठा आहे त्यामुळे आम्हाला काय खूप साहित्य लागत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये कडधान्य वगैरे सुद्धा स्टोअर करून ठेवता येतात. त्यामुळे मग किचन क्लीनरचा वापर करावाच म्हणते मी, कारण फ्रीज जर स्वच्छ राहिला तर आपल्याला स्टोअर करून ठेवता येतं. त्यासाठी जर तुम्हाला कोणाला माहिती असेल त्याबद्दल माहिती तर मला कमेंट करून सांगा, किंवा कोणतं किचन क्लीनर चांगलं आहे ते पण सांगा, म्हणजे ते पण मी परचेस करेन. ठीक आहे. तर ह्या सगळ्या प्लेट्स वगैरे हे करून घेतल्या. आता मगाशी जेवण झालं त्यामुळे भांडी भरपूर पडलेले आहेत. रविवारी खूप विश्रांतीचा दिवस असतो, मात्र लेडीजला कुठली आल्या विश्रांती. पोरातून इतर वेळेस 5-6 दिवस पोरातनं काहीही करता होत नाही स्वच्छता वगैरे, त्यामुळे मग मी रविवारीच थोडीफार छोटी मोठी सफाई काय असेल ती करून घेते. तरी पण खूप गोष्टी किंवा खूप साफसफाई राहून जाते, जर रविवारी एक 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 काहीतरी काहीतरी करत जाते. ठीक आहे. तर इथं फ्रीज तर क्लिनिंग झालाच आहे. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे बघा, जवळजवळ 5 वर्ष लग्नाला झाली. कसे दिवस निघून गेले कळलंच नाही, कधी सुख कधी दुःख अशा प्रमाणात सगळे काही निघून गेलं. म्हटलं आता काढलेलीच आहे तर किचन पण साफ करून घेते, कारण काय होतंय किचन खूप छोटं झालं आहे आणि व्हिडिओ ट्रायफोर ठेवायला अजिबात जागाच नाही शिल्लक. त्यामुळे मी ह्यात तुम्हाला दिसते अर्धी, अर्धी दिसत नाही असं काही तर तुम्हाला बघायला दिसत असेल की सॉरी पाहायला दिसत असेल, पण असू दे म्हटलं मी पूर्ण ट्राय केला आहे सगळं काही दिसावं. किचन खूप छोटं आहे ना, त्यामुळे ट्रायपॉडमुळे काही दिसत नाही. म्हटलं आज किचन पण लागलं साफ करून घेते. तर भांडी आता दीपावलीतून आल्यानंतरच गावाकडून धुतलेले आहेत, मात्र तरी पण 6व्या मजल्यावर असल्यामुळे धूळ भरपूर येते आणि इकडे डोंगर भाग वगैरे आहे त्यामुळे, आणि साईडलाच हायवे आहे, थोडासा कच्चा आहे थोडासा पक्का आहे, त्यामुळे खूप धूळ आतमध्ये येते. तर म्हटलं चला ते पण साफ करून घेते. आणि त्यानंतर मग परत अजून घरातली खूप कामे बाकी होती. संध्याकाळी छोटंसं बघू शकता असा काही क्लीन झाला आहे, छोटंसं सेलिब्रेशन करावं हे पण नियोजन होतं. मग प्लेट्स वगैरे वाळल्या तोपर्यंत किचन साफ करून घेतल्या, त्या पण स्वच्छ पुसून घेतल्या. म्हटलं चला आता बसून घेते पटपट, कारण जो किराणा वगैरे स्टोअर केला होता तो पण त्यामध्ये ॲड करायचा होता. कसा जो फ्रीज निघाला किंवा कशा प्रकार क्लीन झाला आहे मला कमेंट करून सांगा. मस्त झाले असेल तर, नसेल झालं तर काही माझं चुकलं असेल तर ते पण सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये ती चुकणार नाही याची मी नक्की काळजी घेईन. ठीक आहे. तर की फायनली फ्रीज जो आहे तो क्लीन झाला. म्हटलं तर चला त्यामध्ये जे काही व्हेजिटेबल्स आहेत, भाज्या वगैरे आहेत त्या पण त्यामध्ये स्टोअर करते. आता ते बरेचसेच यूट्यूब वरती किंवा इंस्टावरती व्हिडिओ बघितलेत मी, छोटे छोटे कप्पे वगैरे भेटतात, मात्र मी काय ते घेतले नाहीत, कारण महिन्याचं बजेट हलतं प्रत्येकाची परिस्थितीनुसार. मात्र हळूहळू घेईनच. खूप दिवस झालं माझा विचार सुरू आहे छोटे छोटेसे डबे घ्यावेत, जसे की छोटे छोटे बॉक्स असतात बघा, ते मी बघितलेत, मला पण आवडलेत, फ्रीसाठी घ्यावे म्हणते मी, मात्र खूप दिवस झाले घ्यायचं झालं नाही. बघू आता कधी घ्यायचं होतंय. ठीक आहे, तर सगळे काही हा किराणा वगैरे स्टोअर करून ठेवते, कारण पोरांना खूप काही लागतं, रवा वगैरे, रवा मैदा पोरांना काय लागतं ते मी ह्याच्यामध्ये स्टोअर करते, कारण बाजारामध्ये ठेवलं ना त्याला मुशी किडे वगैरे लागतात म्हणताना मग मी इथेच ठेवते. आणि आम्हाला भाजीपाला खूप काही लागत नाही आहे, त्यामुळे थोडासाच लागतो आणि 5-6 दिवसाचं मी आणते. गावावरून आणताना मात्र भरपूर आणते आणि त्यावेळेस अक्षरशः फ्रीज भरलेला असतो, जवळजवळ 15 दिवस तर फ्रीज रिकामा होतच नाही, इतका किराणा वगैरे आणलेला असतो, त्याच्यामध्ये जागासुद्धा शिल्लक राहत नाही. मग सगळे काही मटकी वगैरे भिजत घातली होती ती पण फ्रीजमध्ये ठेवली नाही तर वरती ठेवली नाही तर ती कुमट कुमट असा वास देते, त्यामुळं मग मी फ्रीजमध्येच ठेवते. हां, बऱ्याच जणी ठेवत असतील, मला कमेंट करून सांगतील तू काय जगा वगैरे करशील वगैरे वगैरे म्हणून, कारण तसं करतात. आज माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी छान कमेंट करतात, मात्र काही काही मैत्रिणी आहेत त्या असे म्हणतात की तू काय नवल करतेस, असंच ठेवते, आम्ही पण असंच ठेवतो वगैरे वगैरे असं. तर फ्रीज तर क्लिनिंग झाला, म्हटलं आता चला पटपट मिक्सरला पण थोडंसं स्प्रे वगैरे मारून क्लीन करून घेते म्हटलं, मग ते पण क्लीन केलं. पसारा खूप पडला होता आणि सेलिब्रेशन काय तर गोडाचंच बनवावं असं नियोजन होतं. आता बघू काय काय होते, जर झालं तर चांगलंच आहे. मी तर तुम्हाला पुढे सांगेनच काय होतं काय नाही, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीनच असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. काय चुकलं असेल तरी पण करा, मी अजिबात वाईट वाटून घेणार नाही, कारण हे माझं काम आहे. मी यूट्यूबमधून एक 4 रुपये कमवते, ते तुमच्या सपोर्टमुळे आता मला शक्य झालेलं आहे, त्यामुळे मी तुमच्यावर अजिबात नाराज होणार नाही आहे. तर फ्रीज वगैरे क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मिक्सर पण क्लीन करून घेतला. भांडी, कपडे, लादी सगळी कामे बाकी आहेत आणि आता हल्ली गावाला पण जायचं आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा थोडीशी तयारी सुरू आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून समजलंच असेल. आता नंतरचा तुम्हाला व्हिडिओ मी गावाला जाण्याची तयारी हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामधून सुद्धा तुमचं मनोरंजन काय तर मोटिवेशनसुद्धा तुम्हाला त्यातून भेटणार आहे. ठीक आहे, तर फायनल लुक असा काय आहे फ्रीजचा इथं तुम्ही बघू शकता, खूपच मस्त असा क्लीन झालेला आहे. कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करून सांगा बरं का, काय चुकलं असेल तर ती पण मला कमेंट करा. ठीक आहे, तर
क्लिनिंग तर करून झाली, त्यानंतर घरातली कामे आटपली आणि संध्याकाळी मी मस्त अशी खपली गव्हाची खीर बनवली होती. याची रेसिपी मी परत कधी तर तुमच्यासोबत शेअर करते, कारण संडेला पोरं खूप त्रास देतात, त्यामुळे मग ती क्रिएट करायचीच राहून गेलं. म्हटलं एक तरी क्लिप तुमच्यासोबत शेअर करावी आणि खूपच टेस्टी झाली होती, एक नंबर लागते खीर. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाला चपाती, पोळी आणि खपली गव्हाची खीर असा काही बेत होता. त्यानंतर मग आम्ही केक वगैरे कापला, छोटंसं सेलिब्रेशन केलं. पोरं इतके त्रास दिले की त्याची काही मी क्लिप घेऊ शकली नाही. ठीक आहे, चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.